आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा. अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम RUCHIRA. Annapurna नमस्तुभ्यं प्रसीद मम RUCHIRA. रुचिरा रुचिरा.
नमस्कार, मी उदेश हेमंत सुर्वे. तर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आज रुचिराच्या नवीन कार्यक्रमात. तर आज आपण पनीरची एक मस्त अशी रेसिपी बघणार आहोत, जी की लाहोर आणि पंजाबमध्ये खूप स्पेशल आहे. तर आज आपण बनवूयात पनीर लाहोरी कोरमा. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे पनीर, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, टोमॅटो, तेजपत्ता, कसुरी मेथी, दालचिनी, कोथिंबीरची देठ, हिरवी मिरची, आलं लसूण मिरचीची पेस्ट, तूप, अख्खा धना, दही, बटर, हिरवी वेलची, गरम मसाला पावडर, हळद, काळी मिरी, जिरा, लाल तिखट पावडर, किचन किंग मसाला, मीठ. तर पनीर लाहोरी कोरमा बनवण्यासाठी सर्वात प्रथम आपण लाहोरी मसाला बनवून घेऊयात. तर त्यासाठी आपल्याला दालचिनी, तेजपत्ता, काळी मिरी, धने आणि इलायची हे चांगल्यापैकी भाजून घ्यायचे आहेत. चला मग सुरुवात करूयात. लाहोरी पहिला मसाला बनवूयात. तवा आपला छानपैकी गरम झाला आहे. आता त्यामध्ये सर्वात प्रथम काळी मिरी घालूयात, अख्खे धने 2 चमचे, काळी मिरी 1 चमचा आहे, 5 ते 6 हिरवी वेलची, 1 स्टिक दालचिनी, 2 पानं तेजपत्ता. चांगल्यापैकी स्लो गॅसवरती ह्याला आपण भाजून घेऊयात. मसाले भाजल्यावरती छानपैकी असा वास येतो, सुगंध. लाहोरी पनीर हे एक सॉफ्ट आणि मुलायम पनीर आहे. खरपूस असा मसाला भाजून झालेला आहे. आता आपण ह्याला मिक्सरमध्ये वाटून घेऊयात.
ह्या मसाल्याची बारीक पावडर करून घेऊयात. मसाला रेडी झाला आहे. पावडर मसाला खूप सुंदर असा सुगंध येतोय. ह्याला आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर आता आपण पनीर मॅरिनेट करून घेऊयात. पनीर एकदम मुलायम आणि मॅरिनेट चांगलं होण्यासाठी आपण त्याला मॅरिनेशनसाठी लाल तिखट पावडर आणि हळदी लावून घेऊयात. पनीर एका प्लेटमध्ये काढूयात. लाल तिखट पावडर, हळद आणि थोडंसं मीठ हे आपण चांगल्यापैकी मिक्स करूयात. आणि हे पनीर आता आपल्याला शॅलो फ्राय करायचं आहे. पॅनमध्ये बटर टाकूयात. 2 चमचे बटर. बटर हे लवकर जळू शकतं, त्यामुळे गॅस एकदम स्लो ठेवून द्यात. आपलं बटर मेल्ट झालं आहे छानपैकी. आता आपण पनीर ॲड करूयात. एकदम हलकं शॅलो फ्राय करायचं आहे. एकदा पनीर ॲड केल्यानंतर आपण गॅस फास्ट करू शकतो. हलका असा क्रिस्पीनेसपणा येईल हळूहळू पनीरला. तर पनीर शॅलो फ्राय झाल्यानंतर आपल्याला बेस ग्रेव्ही मारायची आहे, ती आपण सुरुवात करूयात. तर आपलं पनीर शॅलो फ्राय होईपर्यंत आपण कोथिंबीरची ही जी देठं घेतली आहेत ही बारीक चॉप करून घेऊयात.
या देठांची एक वेगळीच मजा असते, चांगला बाईट्स येतो. आणि ही जी कोथिंबीरची देठ असतात हे आपल्या हेल्थसाठी सुद्धा खूप चांगले असतात. ही आपण कोथिंबीर साफ केली आणि छानपैकी त्याला धुवून घेतली जी देठं होती ती, आणि पाणी सुकल्यानंतर आता ही जी हिरवी मिरची आहे ही आपण लाहोरी पनीरमध्ये ॲड करणार आहोत त्याच्या ग्रेव्हीमध्ये. तर हिला आपण उभी कापूयात, स्प्लिट चिली बोलतात त्याला. हिला आपण बाउलमध्ये काढून घेऊयात. आपलं पनीर छानपैकी क्रिस्पी झालेलं आहे बटरमध्ये. तर पनीरला आता आपण साईडला काढून ठेवूयात.
RUCHIRA.
Imperative business ventures limited प्रस्तुत दीपस्तंभ सोन्याचे आपल्या भेटीला येत आहेत छत्रपती संभाजीनगरचे विशेष पोलीस महानिरीक्षक माननीय वीरेंद्र मिश्रा सर. कायद्याच्या चौकटीत राहून सुद्धा जनतेचा विश्वास संपादन करता येतो ही धारणा असणाऱ्या माननीय वीरेंद्र मिश्रा सर यांना भेटूया दीपस्तंभ सोन्याचे या कार्यक्रमात.
इम्पेरेटिव्ह बिझनेस व्हेंचर्स लिमिटेड प्रस्तुत दीपस्तंभ सोन्याचे प्रसारण शनिवार दिनांक 7 फेब्रुवारी रात्री 8:30 वाजता, रविवार दिनांक 8 फेब्रुवारी सकाळी 8 वाजता आणि सोमवार दिनांक 9 फेब्रुवारी दुपारी 2 वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
गप्पा गोष्टी ज्ञान ध्यान करते तल्लक बुद्धी, सकाळी सकाळी होते तन मनाची समृद्धी. योगा व्यायाम खान पान आणि त्यासोबत
Good morning Sahyadri, good morning
तुमच्या सकाळची सुरुवात एनर्जेटिक आणि शुभ करण्यासाठी दर सोमवार आणि मंगळवार सकाळी 8 वाजता.
येता पिकाले बहर, शिवार झालं हरभर, येता मातीचा हा गंध, मनी आनंद लहर. आनंदाची लहर मनात फुलवणारी, मातेसमान असणारी ही काळी आई, या काळ्या आईच्या लेकरांसाठी माहितीपूर्ण कार्यक्रम आमची माती आमची माणसं. नवीन तंत्रज्ञान, नवीन संशोधन, शेतकऱ्यांना होईल नव्या जगाची ओळख. प्रगतीच्या दिशेने एक पाऊल आपल्या माणसाचं, आपल्या मातीतलं आमची माती आमची माणसं. प्रसारण सोमवार ते शुक्रवार सायंकाळी 6:30 वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
RUCHIRA.
तर आता आपण सुरुवात करूयात पनीर लाहोरी पनीरची जी बेस ग्रेव्ही आहे ती बनवण्यासाठी. तर सर्वात प्रथम कढई गरम करूयात. तर आता आपण सुरुवात करूयात लाहोरी पनीरचा बेस बनवण्यासाठी. तर सर्वात प्रथम बटर, 2 चमचे तूप, तूप छानपैकी गरम झालेलं आहे आणि लाहोरी पनीर हे मोस्टली तुपामध्येच बनवलं जातं. पंजाबी लोक जास्त ह्याला प्रिफर करतात त्यांच्या खाद्य संस्कृतीमध्ये. तर तूप गरम झाल्यानंतर सर्वात प्रथम जिरा टाकूयात. सर्वात प्रथम आपण जिरा ॲड केलं. त्यानंतर ही जी उभी मिरची कापलेली ही स्पाइसनेससाठी छानपैकी तडका. तुमच्या जेवणाला आवाज आला तडका मारताना म्हणजे समजून जायचं की आपला तडका खूप सुंदर झालेला आहे. हिरवी वेलची टाकली. आता छोटे 2 चमचे आलं लसूण मिरचीची पेस्ट. जर तुम्हाला घरामध्ये मसाले कमी वापरायचे असेल तर आलं लसूण मिरची तुम्हाला जास्त वापरावी लागेल. आलं लसूण मिरची पेस्ट आणि हा तडका छानपैकी भुनून घेऊयात, हलका असा ब्राउनिश कलर येण्यापर्यंत. आपला हा तडका भाजून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये ॲड करूयात बारीक चिरलेला कांदा. बारीक चिरलेला कांदा हा सुद्धा आपण पूर्ण बारीक आणि ब्राऊन होईपर्यंत ह्याला भाजून घेऊयात. सुंदरपैकी आपला कांदा ब्राऊन झालेला आहे आणि जी हिरवी मिरची आहे ती सुद्धा मस्त बसली आहे. तर कांदा अजून थोडा ब्राऊन होईपर्यंत आपण हे जे टोमॅटो कापून घेतलेले आहेत ह्याची पेस्ट बनवून घेऊयात, टोमॅटो प्युरी. हे जे आपलं मसाल्याचं भांडं आहे मिक्सरचं, त्यामध्येच आपण टोमॅटो ॲड करून घेऊयात.
आपली फाईन अशी टोमॅटोची प्युरीसुद्धा तयार झाली आहे. लाहोरी पनीर ही एक खूप सोपी डिश आहे, तुम्ही घरी कधीसुद्धा बनवू शकता. तर हा जो आपण बारीक कोथिंबीरची देठं कापलेली ती सुद्धा आपण मिक्स करूयात. तर मी 2017ला भारती विद्यापीठ कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतला हॉटेल मॅनेजमेंटसाठी. मला लहानपणापासूनच जेवण बनवायची खूप आवड होती आणि लहानपणापासूनच स्वतःचा व्यवसाय असावा हे स्वप्न होतं. आता मी याच्यामध्ये थोडंसं तूप टाकलं आहे. तर 2017, 2018 आणि 2020ला माझं कॉलेज संपलं. 3 वर्षाचा मी हॉटेल मॅनेजमेंट डिग्रीचा प्रोग्राम पास आउट झालो आणि 2020 नंतर ते 2022पर्यंत 2 वर्ष मी हिल्टन हॉटेल इंटरनॅशनल एअरपोर्टला किचनमध्ये काम केलं ॲज अ कॉमी 3 आणि कॉमी 2. आणि 2022ला जसं हिल्टन सोडलं त्यानंतर मी ट्रायडेंट हॉटेल BKC इथे होतो कॉमी 1 म्हणून. तर हॉटेल लाईनच्या किचनच्या जॉबमध्ये कॉमी 3, कॉमी 2, कॉमी 1 ह्या पोझिशन्स असतात, जेणेकरून तुम्ही कॉमी 3 असताना तेव्हा तुम्हाला फक्त कांदे सोलायची कामं दिलेली असतात, वाटप लावायचं, जेणेकरून तुम्हाला पूर्ण समजून देत की हॉटेलमध्ये किती प्रोडक्शन बनवलं जातं, तो अंदाज आणि ते शिकण्यासाठी कॉमी 3 असतात. आणि जसं तुम्ही कॉमी 3ची पोझिशन क्रॉस करता मग तुम्हाला समजतं की आता माल कुठून येतोय, किती वापरायचा, हे तुम्ही ऑब्झर्वेशन करता कॉमी 1 वाल्यांकडून. मग तुम्ही कॉमी 1मध्ये जेवण बनवलं जातं. कॉमी 1चं काम असतं की अलाकाट ज्या रेस्टॉरंटच्या ऑर्डर असतात त्या बनवतात. आणि त्या कॉमी 1च्या नंतरची पोझिशन असते CDP, chef दी पार्टी. तर शेफ दी CDPचं काम असतं की सगळ्यांवरती लक्ष ठेवणं, कोण किती काम करतंय, कोण जेवण वेस्ट करतंय, त्यांच्याकडे लक्ष ठेवणं. आणि CDPच्या वरती असतो तो सू शेफ. तर किचनमध्ये लागणारं सर्व साहित्य किती प्रमाणात पाहिजे, बॅकअप किती पाहिजे, हे सर्व सू शेफचं काम असतं. तर आपला कांदा मस्तपैकी ब्राऊन झाला आहे, इलायची सुद्धा मोठी फुललेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करूयात सुके मसाले. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, हळद आपण कमी टाकतोय कारण की मॅरिनेशनला सुद्धा यूज केली आहे. लाल तिखट पावडर 2 चमचे, गरम मसाला 1 चमचा आणि किचन किंग मसाला 2 चमचा. किचन किंग मसाला हा एक सुंदर असा फ्लेवर देतो, प्रत्येक रेस्टॉरंटमध्ये वापरला जातो. तर आपण टोमॅटोची प्युरी ॲड करूयात. जर तुम्हाला भीती वाटत असेल की मसाले जळतील तर पटकन तुम्ही गॅस स्लो करा. लाहोरी पनीर हे एकदम असं थिकच असतं, ग्रेव्ही नसते पातळ अशी. तर आपण ह्याच्यामध्ये पाणी ॲड करूयात, जेणेकरून टोमॅटोची जी प्युरी आपण ॲड केली ती शिजण्यासाठी. ग्रेव्ही लवकर शिजण्यासाठी आपण चवीनुसार मीठ टाकूयात आणि ग्रेव्ही शिजता शिजता सगळ्यात इम्पॉर्टंट मसाला जो की आपण लाहोरी मसाला बनवला आहे तो ॲड करूयात ग्रेव्ही शिजल्यावरती, कारण की आपण मसाले जे सुके होते ना ते भाजून घेतलेले आहेत, त्यामुळे त्याला एक मस्त असा फ्रेग्रन्स सुटलाय. आपली ही जी ग्रेव्ही आहे हिला आता हळूहळू तूप सुटायला सुरुवात झाली आहे आणि मसाले सुद्धा खूप छानपैकी भाजून झाले आहेत, जिरलेले आहेत त्या ग्रेव्हीमध्ये. आपला कांदा सुद्धा आता दिसत नाहीये. तर आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करूयात हलका असा लाहोरी मसाला, मी 2 चमचे टाकतोय. त्यानंतर आपण ह्याचा कलर कॉम्बिनेशन येण्यासाठी दही टाकूयात. 4 चमचे दही टाकले आहे, छोटे चमचे. आपली ही लाहोरी ग्रेव्ही सुंदर अशी खट्टा दह्यामुळे चांगली अशी खट्टा, टोमॅटोमुळे आणि कांद्यामुळे जायकेदार बनलेली आहे. तर दही थोडं शिजेपर्यंत आपण कोथिंबीर कापून घेऊयात गार्निशसाठी.
RUCHIRA.
जिन्होंने गजलों को महफिलों और दरबारों की गायकी की छवि से आजाद कर आम लोगों तक पहुंचाया।
ये तेरा घर ये मेरा घर, किसी को देखना हो गर तो पहले आके मांग ले, मेरी नजर तेरी नजर.
कौन थे वो मखमली आवाज के धनी जिन्होंने अपनी आवाज से इस जग को जीत लिया?
तुम इतना जो मुस्कुरा रहे हो.
लेजेंडरी गजल गायक जगजीत सिंह की जिंदगी से जुड़े तमाम किस्से जानने के लिए देखिए रंगोली.
चिट्ठी न कोई संदेश, जाने वो कौन सा देश जहाँ तुम चले गए.
रंगोली प्रसारण दर रविवारी दुपारी 12 वाजता, दर गुरुवारी दुपारी 2:30 आणि रात्री 8:30 वाजता दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवर.
तांबड्या कुशीत पाऊस शिरावा आणि मातीतून अंकुर फुटावा, जातीवंत बियाणांची उत्पत्ती, शेतीचे नवनवीन तंत्रज्ञान, अनुभवी तज्ज्ञांद्वारे कृषी व्यवस्थापनाचे तंत्रशुद्ध मार्गदर्शन आणि तरुणाईचा शेतीकडे वाढता कल, उत्साह आणि त्यातून शेतीपूरक उद्योगाला मिळालेली चालना यासंबंधीची परिपूर्ण माहिती देणारा कार्यक्रम कृषी दर्शन. प्रसारण सोमवार, बुधवार, शुक्रवार सायंकाळी 6 वाजता आणि पुनःप्रसारण सोमवार, मंगळवार, गुरुवार सकाळी 6 वाजता फक्त Sahyadri वाहिनीवर.
RUCHIRA.
आपली ग्रेव्ही फायनल अशी शिजली कधी समजेल, ज्यावेळी असे तुपाचे लेयर्स येतील किंवा तुम्ही जर तेल ॲड केलं असेल तर तेलाचे लेयर्स येतील वरती, तेव्हा आपण समजायचं आपली ग्रेव्ही छानपैकी शिजलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पनीर ॲड करूयात, जे आपण मॅरिनेट करून शॅलो फ्राय केलं आहे ते. सुंदर अशी मसालेदार आपला लाहोरी पनीर कोरमा रेडी झाला आहे. आता ह्याला आपण कोथिंबीर ॲड करूयात. लाहोरी पनीरसोबत छान अशी नान किंवा रोटी खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे. आणि तुम्ही घरी कधी ऑफिसवरून आलात आणि राईस सोबत सुद्धा तुम्ही सर्व करू शकता. तर आता आपण गॅस बंद करूयात, कारण की आपलं पनीर हे पहिलंच आपण शॅलो फ्राय करून शिजवलेलं होतं आणि आता ग्रेव्हीमध्ये ते मसाल्यामध्ये छान असं मुरलं आहे. तर आता आपण सर्व करूयात पनीर लाहोरी कोरमा. पनीर तयार झाल्यानंतर कसुरी मेथी ॲड करूयात. तर आपण सर्व करूयात पनीर लाहोरी कोरमा.
ह्याची कन्सिस्टन्सी एवढीच असते, थिक. छान असं मस्त गरमागरम पनीर लाहोरी कोरमा तयार झाला आहे.
पनीर लाहोरी कोरमा. साहित्य: पनीर, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, टोमॅटो, तेजपत्ता, कसुरी मेथी, दालचिनी, कोथिंबीरीचे देठ, हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट, तूप, धणे, दही, बटर, हिरवी वेलची, गरम मसाला, हळद, काळी मिरी, जिरे, लाल तिखट, किचन किंग मसाला, मीठ. कृती: लाहोरी मसाला तयार करण्यासाठी एका पॅनमध्ये 1 चमचा काळी मिरी, 2 चमचे धणे, 5 ते 6 हिरव्या वेलदोड्या, दालचिनीचा तुकडा आणि 2 तेजपत्ते घालून मंद आचेवर भाजून घ्या. थंड झाल्यावर याची पूड करून ठेवा. पनीर मॅरिनेट करण्यासाठी तयार लाहोरी मसाल्यात लाल तिखट, थोडी हळद आणि मीठ घालून मिसळा. त्यात पनीरचे तुकडे घालून व्यवस्थित कोट करून ठेवा. एका पॅनमध्ये 2 चमचे लोणी गरम करा. लोणी वितळल्यावर त्यात मॅरिनेट केलेले पनीर हलके शॅलो फ्राय करून बाजूला काढा. त्याच पॅनमध्ये एक मोठा चमचा लोणी व 2 चमचे तूप गरम करा. त्यात जिरे घाला. जिरे तडतडल्यावर उभी चिरलेली हिरवी मिरची, वेलदोडे व 2 छोटे चमचे आले लसूण पेस्ट घालून परता. आता बारीक चिरलेला कांदा घालून सोनेरी रंग येईपर्यंत परता. कांदा परतल्यावर त्यात बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडी हळद, 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला आणि 2 चमचे किचन किंग मसाला घालून चांगले परता. यानंतर टोमॅटोची प्युरी घालून मसाला व्यवस्थित शिजू द्या. थोडे पाणी घालून चवीनुसार मीठ मिसळा. मसाल्याला तेल सुटू लागल्यावर त्यात 2 चमचे लाहोरी मसाला घाला. मग 4 चमचे दही घालून नीट मिसळा व मंद आचेवर शिजवा. ग्रेव्ही तयार झाल्यावर त्यात शॅलो फ्राय केलेले पनीर घाला. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर व थोडीशी कसुरी मेथी चिरडून घाला.
खूप छान असा पनीर लाहोरी कोरमा तयार झाला आहे. तुम्ही सुद्धा घरी जरूर बनवा आणि तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवा. पुन्हा भेटूयात आपण पुढच्या नवीन कार्यक्रमात. तोपर्यंत धन्यवाद.
आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा. अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम RUCHIRA. Annapurna नमस्तुभ्यं प्रसीद मम RUCHIRA. रुचिरा.